एका हिरव्यागार डोंगरांनी वेढलेल्या छोट्याशा गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. तो फार श्रीमंत नव्हता, पण मनाने प्रामाणिक आणि मेहनती होता. त्याचं सर्वस्व होतं त्याचा बैल, नांदो. नांदो फक्त बैल नव्हता, तो रामूचा खरा मित्र होता. रामू रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठून नांदोला पाणी, गवत देऊन शेतात जायचा. दोघं दिवसभर राबायचे. घामाने ओले होऊनही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य असायचं. रामू आणि नांदोचं नातं गावात सगळ्यांच्या चर्चेचा विषय होता. लोक म्हणायचे, रामू आणि त्याचा नांदो म्हणजे गावचं खरं उदाहरण आहे मेहनतीचं आणि मैत्रीचं. एक वर्ष असं आलं की पाऊसच आला नाही. दुष्काळाने गाव कोरडं पडलं. पिकं वाळली, विहिरी आटल्या आणि गावात निराशा पसरली. पण रामूचा आत्मविश्वास ढळला नाही. तो रोज नांदोला म्हणायचा, नांदो, आपण देवावर आणि मेहनतीवर विश्वास ठेवूया. मेहनत कधीच वाया जात नाही. नांदोही जणू त्याचं सगळं समजत होता. त्याने जरा अधिक जोमाने नांगर ओढायला सुरुवात केली. दोघं एकत्र राबत राहिले, घाम गाळत राहिले. जमिनीवर त्यांचा विश्वास होता आणि आभाळावर आशा. आणि मग एक दिवस आभाळ काळं झालं. पहिले थेंब जमिनीवर पडले आणि नांदोने आनंदाने हंबरडा फोडला. रामू हसला, हात पसरवून म्हणाला, पाहिलंस का नांदो, आपल्या मेहनतीचा पाऊस आला. गावभर पाऊस झाला. थोड्या दिवसातच रामूचं शेत हिरवं झालं, पिकं उंच वाढली. गावकऱ्यांनी आश्चर्याने विचारलं, रामू, तू दुष्काळातही शेती केलीस? कसं शक्य झालं? रामूने नम्रपणे उत्तर दिलं, मी नाही केलं भाऊ, माझ्या नांदोने केलं. मी फक्त त्याच्यावर विश्वास ठेवला. जेव्हा पिकं तयार झाली तेव्हा रामूने ती बाजारात विकली. चांगला नफा झाला, पण स्वतःसाठी काही घेतलं नाही. सगळ्यात आधी नांदोसाठी नवीन जू, ताजं गवत आणि गळ्यात सोन्याची छोटी घंटी घेतली. तो म्हणाला, ही घंटी तुझ्या प्रामाणिकपणाचं बक्षीस आहे माझ्या साथी. काळ गेला. रामू म्हातारा झाला आणि नांदोही थकला. दोघं आता शेतीत जास्त काम करू शकत नव्हते, पण रोज एकत्र बसायचे. रामू त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणायचा, आपण एकत्र जगलो, एकत्र राबलो आणि एकत्र सुख पाहिलं. हेच आयुष्याचं खरं धन आहे. एके दिवशी सकाळी रामू उठून नांदोला बघायला गेला. नांदो शांत पडला होता, डोळे मिटलेले. रामूच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्याच्या ओठांवर स्मित होतं. तू माझ्या आयुष्याचा सर्वात इमानदार साथी होतास नांदो. त्या दिवशी संपूर्ण गावात शांतता पसरली. गावकऱ्यांनी एकत्र येऊन नांदोचं छोटं स्मारक बांधलं. त्या स्मारकावर लिहिलं होतं, मेहनत, विश्वास आणि मैत्रीचं खरं उदाहरण रामू आणि नांदो. प्रत्येक नात्यात विश्वास आणि प्रेम हवं. मेहनत कधीच वाया जात नाही आणि प्रामाणिकपणाचं फळ नक्की मिळतं. अशाच प्रेरणादायी मराठी कार्टून गोष्टींसाठी सबस्क्राईब करा.